नामदेव वामन कासार मामा बाचे जुगलबंदी, शंकर कारभारी कोकाटे, नाथाजी भिवाजी देवाडे, अंकुश किसन वाखारे, पांडुरंग नवाजी जाधव पिंपरी पेंढार, सानवी विपुल गाडवे आर्वी.
अरे त्यांना फोटो काढू दे, थांब फोटो काढू दे, थांब दोन मिनिटात. कुठे गेला?
आमदार केसरी दोन हजार पंचवीस बरोबर दोनचा मानकरी पक्ष्या.
हो या इकडं, त्यांना बोला, त्यांना बोला. हो या इकडं, हो या ना इकडे, या इकडे, या इकडे या.
आनंद जितका झाला कुणी याय नाही.
आत्ताच आपण दोन तासापूर्वी मुलाखत घेतली होती, त्याच्यामध्ये तुमची गाडी फायनलमध्ये आली होती. सेमी फायनलच्या तयारीसाठी आपण मुलाखत घेतली होती. काय सांगाल आता, काय तुमच्या भावना आहेत?
शब्दातच सांगता येणार नाही इतका आनंद झाला आम्हाला. खूप भारी भारी झाली, मनाजोगी झाली. तुम्ही मगाशी म्हटले होते, पण आम्ही काय आधी काय काही चिंतित नाही काही गोष्टी, ते नंदीच्या हातात असतंय, परंतु एकदम मनाजोगी बारी झाली आणि सगळ्या तुमच्यासारख्या सर्व शौकिकांच्या आशीर्वादाने खूप आनंद झाला आम्हाला पण.
आज सेमी फायनलला तुमची बारी झाली, त्याच्या अगोदरच्या याला फायनल झाली आणि फायनलमध्ये अगदी जोरात बारी झाली. भरत काय सांगाल तुम्ही? काय सांगाल तुम्ही, काय भावना आहे तुमच्या?
आज अ, पक्षांनी म्हणजे अति अ, उत्कृष्ट अशी बारी केलेली आहे. आज अ, त्या ज्या दिवशी प- पहिल्या दिवशी ज्याची बारी झाली त्या दिवशी आम्हाला कळालं होतं की ही बारी फायनलला राहणार आहे म्हणून.
तुम्ही मागाशी नव्हते, आम्ही त्यांना सांगितलं होतं की कशा प्रकारचं नियोजन असेल काय. आता तुमच्या काय सर्वांच्या भावना काय आहेत?
आमच्या सर्वांच्या भावना पक्षांच्या जलवा याच्या पुढे भैया आणि हरण्या याच्या पुढे असेच कायम पळत राहू दे, प्रत्येक घाटात असाच नंबर काढू दे, अशीच जुगलबंदी कायम राहू दे.
म्हणजे असे जुगलबंदी असते ते. कशा प्रकारचं नियोजन केलं होतं आणि बैलांना कशी विश्रांती दिली होती, सकाळी बैल प पळाली होती, काय सांगाल त्याविषयी?
नियोजन आमचं दर दिवशी सारखंच असतं. आम्ही काय नियोजनात काय फेर असं बदल काय करत नाही. आम दरवेळेस आमची बारी अशी चांगलीच होती, परंतु आज त्याच्यापेक्षाही चांगली झाली.
जलवा इथे येणार नव्हता, फक्त अमोल शेठ वंडेकरांच्या प्रेमापोटी आला आणि आज त्याने ट्रॅक्टर ट्रॅक्टर मिळवले.
त्यांच्या शब्दाला
काय सांगाल तुम्ही?
ट्रॅक्टर मिळवला, त्याचा खूप आनंद झाला. रेटवडीमध्ये पण आम्ही ट्रॅक्टर मिळवला, त्याच्यामुळे आनंद त्या पण गोष्टीचा खूप आहे. आजच्याही गोष्टीचा अमोल शेट यांनी आम्हाला आग्रह आग्रह करून बोलवलं, त्यामुळे आम्ही पण आलो आणि चीज झालं, त्या गोष्टीचं चीज झालं.
भरत शेठ काय सांगाल तुम्ही?
गोरा पळव गोरा पळवला, त्याच्यानंतर आमचा टॉपला गोरा आला, त्याच्यानंतर आम्ही शिवल्याच्या बारीमध्ये आता पहिल्यापासून धरलेला आहे ना, तो शेवटपर्यंत तसंच राहील.
तुम्ही कांद्याविषयी काय सांगाल? कांदा असेल तर भारी होते,
कांदा आमचा हा सांगतो ना, आज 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 आमचं कांदा आहे ना टॉपचं आहे. आज सेकंड टाकून कांदा बारी करते.
कारण काय काय बैलांच्या पुढं कांड जाऊन भेटतात बैलाला.
हा कांदा पकडतं, पण आमचं कांदा आहे ना सेकंड टाकून कांदा चालतं.
पक्षाविषयी काय सांगाल आज?
पक्षा मी आज तो आज ऑलरेडी किंगच आहे. हा, त्याच्यावर झालो किंग आहे आणि आमचा कांदा पण किंग आहे त्याच्याबरोबर.
डॉक्टर निलेश शेठ काय सांगाल? आपण दोन तासापूर्वीच मुलाखत घेतली होती, त्यात विचारलं होतं की बाबा कसं नियोजन असेल, तुम्ही म्हणाला होतात की हे परमेश्वराच्या हातात असतं. पहिला नंबर आला, काय सांगाल?
आज पक्षांनी डायरेक्ट मन्याची आठवण करून दिली. जसा मन्या होता, मन्याचा रेकॉर्ड मन्याच मोडीत होता, तसं आज पक्षांनी रेकॉर्ड मोडून टाकलं आणि खूप आनंद आहे. आम्ही आनंदात आहे एकदम, सगळे पब्लिक खुश झालं.
आणि पक्षाबरोबर
पक्ष आणि जलवा दोघं आता आमचीच आहेत का काय त्याचं.
म्हणजे आज त्यांनी म्हणजे खरंच म्हणजे खरोखर तुम्ही बोलले, माझ्या मनातलं बोलले की आज पक्ष पक्षाने आज खरंच मनाचं रेकॉर्ड मनाचं रेकॉर्ड मनात बोलतो, त्याप्रमाणेच याने आज दहा दहा शहाऐंशीचा रेकॉर्ड आज याने मोडलं.
पक्षाने पक्षाचं रेकॉर्ड मोडलं, दहा त्र्याऐंशी करून टाकलं, खुश करून टाकला त्यांनी सगळ्यांना.
काय सांगाल मग तुम्ही? आता जलवा इथे येणार नव्हता, त्याच्याविषयी तुम्ही काय सांगाल?
जलवा येणारच नव्हता, घाटाला डाळ होता, त्याच्यामुळे शिवलेचं आमचं बोलणं होतं. शिवलेंनी हे आमचे कांड्यावरचे चावऱ्याचे मालक आहेत, यांना सगळ्यांना सांगितलं होतं काही आपल्याला काही बारी करायची नाही, पण अमोल शेठचं आमचं प्रेम असल्यामुळं अमोल शेठ म्हणजे काही करून गाडा घेऊन यावं लागत. रात्री आठ वाजता फोन केला शिवल्यांना का शिवले उद्या जायचंय आपल्याला, जावं लागत.
शिवल्याने बैल भरली.
शिवले आमच्या आधी भरून घाटात
आताच्या म्हणजे तुम्हाला जे उचलून घेतलं म्हणजे महिला सुद्धा अक्षरशः आल्या होत्या पळत बै बै- बैलांकडे, पण त्यांनी इकडे येताना आलं. हे सगळं आलोट प्रेम याच्याविषयी काय सांगाल?
जीव भरून जातो फार, एवढं पाहून बारा होऊन जातो जीव. बाजार आहे बैलांनी आम्हाला एवढं प्रेम दिलं, बैल पाळतात म्हणून माणसांचं प्रेम आहे.
आणि आज या घाटाच्या गर्दीविषयी काय सांगाल तुम्ही?
घाटाला पब्लिक भरपूर झालं, छान वाटलं.
म्हणजे अशी यात्रा म्हणजे अं, कशी कशी म्हणजे यात्रेचं आयोजनाविषयी काय सांगाल परत एकदा?
एक नंबर आयोजन केलं अमोल शेठ.
आणि जलवा आणि पक्षाची यानंतरची बारी कुठं असेल?
जलवान पक्ष आता शिवले म्हणतात तेव्हा नाही तर मग शिवले लगेच दुसरा घेऊन जातात, तसं काय नाही त्यांचं.
शिवले बोलायला तयार नाही काही. शिवले काय सांगाल तुम्ही? एक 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 काय सांगाल?
जरा पाणी
आज आज अं, निलेश शेट्टीने सांगितलं का मनाची आठवण केली पक्षाने, तुम्ही काय सांगाल?
ही बैल ज्या ज्या वेळी एकत्र आल्या त्यावेळेस आम्हाला अति आनंद म्हणजे की दहा सेकंद हा पाहायला मिळाला प्रत्येक वेळेस. सर्वात जास्त वेळा ही ज्या वेळेस बैल एकत्र आली त्यावेळेस दहा सेकंद जे काय मिली बॉन्ड होतील हा आकडा जास्तीत जास्त वेळा आम्हाला पाहायला मिळाला. त्याच्यामुळे आज जो आनंद झालाय हा गगनात माविना असा आनंद आहे.
निलेश शेट पुन्हा एकदा, हे एकीचं एकीचा कोणाचा विजय नसतो, सगळ्या कार्यकर्त्यांनी विषय आणि सगळ्या विषय काय सांगाल तुम्ही?
या सगळ्या कार्यकर्त्यांचं आमच्या प्रेम आहे म्हणून हे दिवस आहेत आम्हाला बघायला.
तुमच्या मनाचा मोठेपणा आहे हा.
हा नाही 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 तसं नाही, मनाचा मोठेपण नाही, सगळ्यांची दुवा पण लागती हे व्हायला.
पण आज तुम्ही लाख मोलाचं बोलला की पक्षाने आज मनाची आठवण याला याला पण फार मन मोठं लागतं. म्हणजे तुम्ही एक अगदी हिंद केसरी गाडा मला गात, परंतु मनाचं मन मन हा
मन्या म्हणजे बैलगाड्यातला देव होता, मन्या म्हणजे बैलगाड्यातला देव होता,
हे टाळ्या वाजवा.
आणि त्याच्या मागे आता पक्ष देव होणार आहे.
आज आमचा भैया जलवा पक्षा पुढे पळाला, हे आमचं खूप दिवसाचं स्वप्न आज अं, निलेश निलेश शेठ काळे आणि भरत भाऊंमुळे आज पूर्ण झालं.
आज साकार झालं.
आज आम्हाला खूप आनंद झालाय की आमचा भैया हरण्या आणि जलवा पक्षा ही अशीच सावड आमची कायम टिकून राहील.
मी नेहमी सांगत असतो की ज्याचं कांड भारी त्याचीच बारी भारी. मग तुम्ही म्हणला की तुमचं कांड होतं, काय काय नाव आहे त्याचं?
कांड्याचा नाद करायचा नाही.
बैलांचे नाव काय द्या?
भैया आणि हरण्या जलवा पक्षा.
भैया.
आज तुम्हाला एकदम भरून पावलं.
नाही, आ- आज ऊर भरून आलं आमचं, कारण आमचे ब- बंधू बंटी शेठ खूप मेहनत घेतली त्यांनी. या क्ष त्यांनी या क्षेत्रामध्ये खूप मेहनत घेतली, ब- भैयासाठी खूप रखडले ते, पण आज त्याचं चीज झालं, आम्हाला खूप आनंद झाला.
बोल बोला बोला बोला.
आणि ब- जोपर्यंत सांगतील तोपर्यंत भैया त्यांच्याच बारीत पडत हा शब्द आहे आमचा.
तुम्ही त्यांच्या पुढं नाही जाणार.
नाही, कधीच नाही. त्यांना सांगितले आम्ही तसं पहिले बोलून दाखवलं आणि ते पण तुम्हाला सांगतील.
चला चला, लय असल्या ते चला.
थांब, एक एकच मिनिट थांबे.
थरार न्यूजवाले आमच्याकडे दोन वेळा येऊन अं, तुम्ही आमची मुलाखत घेतली याबद्दल तुमचे धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, खंडोबाच्या नावानं हर हर जय.
सहकार्य करा. सरपंच श्रीकांत रामदास शेठ पवार हे सर्वांचं स्वागत हार्दिक अभिनंदन. त्या मोबाईलमध्ये विनाकारण गर्दी नका करू जरा.
जलवा आणि पक्षाचा खेळ झुकते मंडळी. निलेश शेठ काळे आणि शिवले यांचा जलवा आणि पक्षा.